अकोल्यातील दोन सर्पमित्रांनी 58 दिवस परिश्रम घेऊन धामण सापाच्या 12 अंड्यातून पिल्लांना जीवनदान दिले आहे. काळजीपूर्वक उबलेली ही सर्व पिल्ले सुरक्षित नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आली असून त्यांच्या प्रयत्नांचे सर्वत्र कौतुक होत आहे. अकोल्यातील सर्पमित्रांच्या प्रयत्नांना मोठे यश मिळाले आहे. खामगाव रोडवरील एका कार शोरूममध्ये पकडलेल्या धामण जातीच्या सापाने 12 अंडी दिली होती. ही अंडी सुरक्षित ठेवून योग्य काळजी घेतल्यामुळे अखेर सर्व अंड्यातून पिल्ले बाहेर पडली. 12 जुलै रोजी कार शोरूममध्ये साप दिसल्याची माहिती मिळताच Sarpmithra सूरज इंगळे यांनी तातडीने घटनास्थळी जाऊन साप पकडला. त्याला नैसर्गिक अधिवासात सोडताना त्यांनी पिशवीत ठेवलेली 12 अंडी आढळली. इंगळे आणि त्यांचे सहकारी अभय निंबाळकर यांनी ही अंडी घरी आणून योग्यरित्या जपून ठेवली. अंड्याची कृत्रिमरित्या उबवणी करण्यासाठी लाकडी भुसा वापरून डब्यात मांडणी करण्यात आली. डब्याला श्वसनासाठी छिद्रे केली आणि सातत्याने उबदार तापमान राखण्यात आले. तब्बल 58 दिवस या प्रक्रियेत घालवल्यानंतर सर्व अंड्यातून पिल्ले सुखरूप बाहेर आली. ही सर्व पिल्ले बिनविषारी धामण जातीची असल्याने त्यांना सुरक्षितपणे नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आले आहे. या यशामुळे Sarpmithra सूरज इंगळे आणि अभय निंबाळकर यांनी समाधान व्यक्त केले असून स्थानिक पर्यावरण प्रेमींनीही त्यांच्या कार्याचे कौतुक केले आहे. या प्रयत्नांमुळे केवळ सापाच्या पिल्लांना जीवनदान मिळाले नाही, तर पर्यावरण संरक्षणाच्या दिशेने एक प्रेरणादायी पाऊल उचलले गेले आहे.
एक रॅट स्नेकचा कॉल आला होता, म्हणजे धामण जातीचा साप आपण तिथं रेस्क्यू केला होता. तर तो साप रेस्क्यू केल्यावर आपल्याला कळालं होतं की त्याच्या पोटामध्ये अंडे आहेत. तर आपण त्याला सुखरूप निसर्गात सानिध्यात सोडणारच होतो. तेवढ्यात त्यांनी आपल्या पिशवीमध्ये अंडे दिले होते. तर ते अंडे आपण तसेच आपण कुठं पण नाही सोडू शकत. त्या हिशोबानं आम्ही आणि अभय निंबाळकर Sarpmithra यांनी त्या अंड्यांना सुखरूप बरोबर घरी आणून त्यांना एका लाकडी भुशामध्ये सेट केले, म्हणजे बरोबर लावले ते. आणि त्याच्या 58 दिवसानंतर म्हणजे 12 जुलै ते पकडून चला एक 10 सप्टेंबरला त्यातून पिल्ले निघाली. तर ती पिल्ले 12 पिल्ले होती आणि त्या पिल्लांना आपण सुखरूप निसर्गाच्या सानिध्यात सोडलेलं आहे.